Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष करत, पुष्पवृष्टी करत, शंखांचा निनाद आणि तोफांची सलामी आणि फटाक्यांची आतिषबाजी करत नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असणाऱ्या श्री क्षेत्र देवगड इथे श्री दत्त जन्म सोहळा मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. यावेळी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. यावेळी झालेल्या जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी दत्त नामाच्या जयघोषानं देवगड नगरी दुमदुमून गेली होती. दत्त जन्मोत्सवाच्या निमित्तानं लाखो भाविकांनी भगवान दत्तात्रेयांचं दर्शन घेतलंय. मंगळवारी 26 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत भास्कर गिरीजी महाराज आणि उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पहाटेच्या भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीस वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये अभिषेक घालण्यात आलाय. दत्त जयंती निमित्तानं पहाटेपासूनच गर्दीचा ओघ मोठ्या प्रमाणात दिसून आलाय. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी दर्शनवारीमध्ये उभे राहून नियमांचं पालन करत भगवान दत्तात्रेयांसह श्री किसनगिरी बाबा समाधी मंदिर, पंचमुखी सिद्धेश्वराचं दर्शन घेतलंय. यावेळी गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबा आणि उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराजांनी दत्त जयंती निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं आलेल्या भक्तांशी सुसंवाद साधत हसतमुखानं स्वागत केलं. संध्याकाळी 5 वाजता झालेल्या श्री दत्त जन्म सोहळ्याच्या प्रसंगी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज आणि स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पुष्पांनी सजवलेल्या पाळण्यामधील भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. गुरुवर्य भास्कर गिरी बाबांच्या हस्ते विधिवत पूजन झाल्यानंतर स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज, महंत कैलास गिरीजी महाराज, महंत सुनील गिरीजी महाराज, महंत रमेशानंद गिरीजी महाराज, महंत बालयोगी ऋषीनाथजी महाराज, महंत गणेश नंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्यासह त्यांच्या मातोश्री श्रीमती सरुबाई पाटील, स्वामींच्या मातोश्री मीराबाई मते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शालिनीताई विखे आणि उपस्थित संत महंतांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. नेवासा येथील गायिका सौ माधुरीताई कुलकर्णी यांनी दत्त जन्माचा पाळणा म्हटलाय. त्यांना शिक्षिका सुप्रिया झिंजारडे आणि सहकार यांनी संगीत साथ दिली आहे. दत्तजन्म सोहळ्याच्या प्रसंगी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, जिल्हाधिकारी सीताराम सालीमठ, प्रांताधिकारी सुधीर पाटील तसेच नेवासा तालुक्याचे आमदार माजी मंत्री शंकरराव गडाख, बाळासाहेब मुरकुटे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्यासह विविध क्षेत्रामधील मान्यवर आणि भाविक हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. दत्त जयंती निमित्तानं मंदिर परिसरामध्ये मोठी यात्रा भरली होती. यात्रेमध्ये विविध प्रकारचे स्टॉल्स दुकानदारांनी थाटले होते. नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीने यात्रेमध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. देवगडचा दत्तजयंती उत्सव राज्यामध्ये आदर्शवत असल्यानं पहाटेपासूनच इथे दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. नेवासा, नगर, शेवगाव, गंगापूर या आगाराच्या वतीनं जादा बसेस गाड्यांची व्यवस्था करण्यात आली होती. दुचाकी आणि चारचाकी वाहनांनी देखील भाविक मोठ्या प्रमाणात आले होते. त्यामुळे देवस्थानच्या वतीने पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी चोख करण्यात आली होती. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.